UP, Bihar, Odisha, Kolkata आणि बेंगॉलमध्ये चालणाऱ्या या सगळ्या साड्या तुम्ही बघू शकता. इथे कॉटन मटेरियलच्या या साड्या तुम्हाला दिल्या जाणार आहेत, म्हणजे आपण आज बघणार आहोत. आणि इथे सगळ्या साड्या तुम्ही बघू शकता, प्युअर कॉटन मटेरियलच्या या साड्या आहेत. वेगळी डिझाईन आहे, वेगळे कलर आहेत, पण आहे कॉटन मटेरियलच्या. जर आता तुम्हाला माहिती, समर सीझन म्हणजे उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे. ऑल ओव्हर India मध्ये सगळ्याच राज्यांमध्ये सगळ्याच कास्टचे लोक राहतात, म्हणून आपण एक पर्टिक्युलर एक कॅटेगरी सेट किंवा एक मार्केट आपण टार्गेट करू शकणार नाही. जर तुम्ही मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, महाराष्ट्र इथून कुठून बघता तर असं नाही आहे की आपल्या महाराष्ट्रात फक्त आपले मराठीच लोक राहतात. ऑल ओव्हर India मध्ये ऑल ओव्हर लोक राहतात, कारण आपल्या India ला एक युनिटी ऑफ कंट्री बोललं जातं. म्हणून जर तुमच्या सिटीमध्ये ओडिसा, बेंगॉल, UP, बिहारमधले, कोलकातामधले जास्त लोक जर राहतात ना, त्यांचं मार्केट जर तुम्हाला टार्गेट करायचं आहे तर या साड्या नक्की तुम्हाला घ्यायला पाहिजेत. इव्हन जर तुम्ही ना ते लोक राहत जरी नसतील किंवा आपल्या ज्या आजी आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा हे कलेक्शन सहसा विअर केलं जातं. कॉटन आहे तर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कॉटन जास्त विअर केलं जातं, म्हणून स्पेशल आज आपण कॉटनच्या साडीवर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बघू शकता तुम्ही कॅटलॉग वाईज या कॉटनच्या साड्या तुम्हाला दिल्या जातील आणि वेगळे कलर असे ना वेगवेगळे कलर तुम्हाला दिले जाणार आहेत. लाईट कलर हवे तर लाईट कलर, जर डार्क हवे तर तुम्हाला डार्क कलर दिले जातील. आता ही एक डिझाईन तर आपण बघितलेली आहे. सगळ्यांची मी प्राइस रेट मेन्शन, म्हणजे प्राइस रेट आज आपण मेन्शन करणारच नाहीये. प्राइस रेट जर जाण्याची स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करू शकता. ग्रीन कलर चार्ट म्हणजे ग्रीन कलरचा ना स्पेशली हा ग्रीन कलर चार्टच आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन मिळेल. म्हणजे ग्रीन कलरमध्ये जर तुम्हाला वेगवेगळी डिझाईन हवी आहे तर वेगवेगळी डिझाईन मिळेल. जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर हवे तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि बघू शकता फोटोग्राफ सोबत तुम्हाला म्हणजे कॅटलॉग सोबत तुम्हाला दिलं जाईल, कारण लुक वाईज जे आपण म्हणतो ना की ही साडी लुक वाईज कशी दिसेल तेव्हा मी परचेस करेन, तर तुम्हाला फोटोग्राफ सोबत लुक वाईज कसं दिसेल ना ते सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. एलिगंट हा कलेक्शन बघा, पण एक दोन पीससाठीचा हा व्हिडिओ नाही, कारण Jalan Mega Mart स्वतःच मोठं होलसेलर पण आहे आणि स्वतःच फॅक्टरी आउटलेटर पण आहे. म्हणजे ह्या सगळ्या साड्या सगळीच कॅटेगरी Jalan Mega Mart स्वतःच रेडी करतं, म्हणजे स्वतःच बनवतं त्यांच्या स्वतःच्या फॅक्टरीमध्ये. बघू शकता डिझाईन तुम्हाला इथे सेम दिली जाईल.
पण कलर तुम्हाला वेगवेगळे दिले जातात. जर सेम डिझाईनमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर हवे तर वेगवेगळे तुम्ही घेऊ शकता आणि जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सेम कलर चार्ट हवा आहे तर सेम कलर चार्ट तुम्हाला दिला जाईल. आता इथे सगळे ना प्लेन प्रिंटेड कॉटनच्या साड्या बघितलेल्या आहेत. चला थोड्याशा आपण एम्ब्रॉयडरीवाल्या साड्या बघूया. बघू शकता तुम्ही इथे एलिगंट अशी ना तुम्हाला इथे फोटो दिली जाईल, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की साडी कशी दिसेल. स्टोन वर्कच्या या साड्या बघू शकता, सिंपल आणि सोबर स्टोन वर्कच्या या साड्या तुम्हाला दिल्या जातील. कलर सगळेच तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. एकदम छान कलर चार्टमध्ये तुम्हाला या साड्या प्रोव्हाइड केल्या जातील. म्हणजे जे रनिंग कलर आहेत ना, ट्रेंडी कलर जे आहेत, जे आजकाल ना मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये चालू आहे, त्यांच्यात सगळेच कलर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि जर लाईट कलरचा हवा आहे तुम्हाला कलरचा, तर लाईट कलर चार्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला जातोय. बघू शकता, टोटली डिफरंट पण सेम डिझाईन सोबत, टोटली डिफरंट कलर पण सेम डिझाईन सोबत. जर प्राइस रेट तुम्हाला हवी आहे, स्क्रीनवर नंबर चालू आहे, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट आम्हाला करू शकता. कॉटनमध्ये बांधणी कलेक्शन बघूया. हे बघू शकता, कॉटनमध्ये इथे बांधणी कलेक्शन आपण बघतोय, पण स्टोन वर्कमध्ये प्रिंटेड तर आहे, पण इथे स्टोन वर्क सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. बांधणी कलेक्शन ना सहसा कोलकाता आणि ओडिसाच्या साईडच्या ज्या महिला आहेत ना, त्यांच्यामध्ये बांधणी कलेक्शन पण कॉटन मटेरियलच्या साड्या जास्त वेअर केल्या जातात. आता इतक्या सगळ्या कॉटन मटेरियलच्या साड्या तुम्ही बघू शकता, इतकी ह्यूज व्हेरायटी इथे आहे. सगळ्यांची प्राइस टोटली डिफरंट तुम्हाला दिली जाणार आहे, कारण ह्यूज क्वांटिटीमध्ये तिथे अलग अलग ह्यूज क्वांटिटीमध्ये वेगवेगळी डिझाईन, वेगळी एम्ब्रॉयडरी, वेगळे कलर, फॅब्रिक मटेरियल तर सेम राहणार आहे. कुठलाही जर डिझाईन, कुठलाही कलर तुम्हाला आवडला असेल ना, स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डायरेक्टली संपर्क करा. व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करा. जर तुमच्या फ्रेंड्समध्ये, ग्रुप चॅटमध्ये, व्हॉट्सअपमध्ये, कॉन्टॅक्टमध्ये कोणीही कोलकाता, ओडिशा, UP, MP, बिहारमधले, बेंगॉलमधले कुणीही जर फ्रेंड सर्कलमध्ये असेल, ग्रुप चॅटमध्ये असेल, नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना जर कळत नसेल माझी लँग्वेज तर तुम्ही नक्की त्यांना ट्रान्सलेट करून सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओ कॉन्टेंट कॅटेगरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. नेक्स्ट समर कलेक्शनमध्ये काही घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. द्या मला विश्रांती. टाटा, बाय बाय आणि टेक केअर.